राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा सुरू आहे. या चर्चेमध्येच नाशिकचा उमेदवार ठरणार अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या बैठकीआधी नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारीचा तिढा उद्यापर्यंत सुटणार असल्याची प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली होती. आज सकाळपासूनच गिरीश महाजन नाशिकमध्ये भेटीगाठी घेत आहेत. तर शांतिगिरी महाराज, शिंदे पक्षाचे अजय बोरस्ते यांची भेट घेतल्यानंतर गिरीश महाजन भुजबळांच्या भेटीसाठी पोहोचले.
हा सगळा निर्णय आमचे दिल्लीचे जे सगळे पक्षश्रेष्ठी आहेत ते त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील. आमच्यामध्ये जागांचं काही वाटाघाटी आहे की यांना इतक्या, त्यांना तितक्या, त्यांना तितक्या आहेत. त्या संदर्भामध्ये कुठली जागा कुणाला, एखादी इकडे होईल, तिकडे होईल, नाशिकची मुंबईला होईल, मुंबईची नाशिकला होईल, तिकडची साताऱ्याला होईल, तिकडची, असं होऊ शकतं. त्यामुळे आज हे सांगणं मला कठीण आहे की इथली जागा आता कुणाला मिळेल. त्या संदर्भामध्ये निश्चित मला वाटतं आज किंवा फार फार तर उद्यापर्यंत, सकाळपर्यंत, दुपारपर्यंत हा निर्णय होईल.